या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
आमचे जे गोरक्षक आहे, दिवस रात त्यांनी गाय पकडतात, त्यांना जीवदान देतात, त्यांना टार्गेट करून त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहे खोटे. जर मी या गोरक्षणावर जर गुन्हे दाखल झालं तेव्हा आम्ही या महाराष्ट्रात हे आता अमर उपोषण आहे, पुढचं हे आमचं आत्मदहन असेल. सकल हिंदू समाज महेंदरगी यांच्या वतीने अमर उपोषण पूनम गेट इथे करण्यात आलं. त्याचं मूळ कारण असं आहे, आमचे हिंदुत्ववादी विचाराचे रामभक्त गोरक्षक तेथील जे अतिक्रमण आहे, जे वन विभागचं जागा आहे, त्यांनी अक्षरशः बळकवले ते वन विभागच्या ठिकाणी. त्यांनी काय बांधलेत काय नाही, तिथं एक धार्मिक स्थळ तयार केले. याच्यावर कोणाचंही कानाडोळा नाही. नगरपालिकाचं जे आरक्षित जागा आहे त्या आरक्षित जागेवर गाळा बांधून ते गाळाचं भाडा हे लोक जिहादी वृत्तीचे लोक घेतात. जिथं जिल्हाधिकारीला निवेदन दिलं, सीओला निवेदन दिलं, नगरपालिकाला निवेदन दिलं, हे सिस्टीम झोपा काढत आहे आणि वेळोवेळी आंदोलन करून सकल हिंदू समाजच्या वतीने मोठं धर्मसभाही झालं. नितेश राणे साहेबही विषय त्यांना आदेश देऊन गेले, तरीही अतिक्रमण काढायचं त्यांचा विचार नाही. मी या जिहादी वृत्तीच्या लोकांच्या पण मी विरोधात आहे. मी सांगतो या प्रशासनाला, जर तुम्ही वेळेच्या आत हे अतिक्रमण काढलं नाही, हे आता अमर उपोषण आहे, पुढचं हे आमचं आत्मदहन असेल. हे वैयक्तिक कोणाचं घराचं समस्या नसून हे सरकारी जागा म्हणजे राष्ट्रीय संपत्ती आहे. या राष्ट्रीय संपत्ती हडपण्याचं काम या जिहादी लोकांनी केले आहे. या जिहादी लोकांचं मुसका वेळेत आवळा, नाहीतर आम्हाला पुढचं विचार करून हे उपोषण आहे. पुढचा आम्ही इशारा देतो, आमचं आत्मदहन असेल जर आमच्या कोणत्याही व्यक्तीला काही जर घटना झालं, याचा जबाबदार या जिहादीवरतीचे लोक, हे प्रशासन आहे. तिथं जे नेते लोक आहे, जे हिरवा साप म्हणतो आपण, त्या लोकांचं वेळोवेळी आमचे जे गोरक्षक आहे, दिवस रात त्यांनी गाय पकडतात, त्यांना जीवदान देतात, त्यांना टार्गेट करून त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहे खोटे. जर मी या गोरक्षणावर जर गुन्हे दाखल झालं, तेव्हा आम्ही या महाराष्ट्रात याचं पडसाद करून आम्ही आंदोलन करू.